Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मंद्रुप येथील शेख कुटुंबाचे जिल्हा परिषद सदस्य तथा जिल्हा बँकेचे माजी संचालक सुरेश हसापुरेकडून सांत्वन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुपचा उत्कृष्ट क्रिकेटपटू तथा राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत असणारे मुन्ना शेख यांचे काल शनिवारी अल्पशा आजाराने निधन झाले. शनिवारी रात्री उशिरा त्यांच्या पार्थिवावर मुस्लिम कब्रस्तान येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. या निधनाची माहिती मिळताच मंद्रुप येथे स्वर्गीय मुन्ना शेख यांच्या घरी भेट देऊन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तथा जिल्हा बँकेचे माजी संचालक सुरेश हसापुरे यांनी शेख कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी RK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मोतीलाल राठोड, दक्षिण Solapur Congress कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष तथा पत्रकार रेवणसिद्ध मेदगुंडले, पत्रकार अमोगसिद्ध मुंजे, होटगी स्टेशन सरपंच सुभाष पाटोळे, मुबाज शेख, सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत पवार, महादेव जकुने आदी उपस्थित होते.